नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Ganit Shikuya या यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आपण इयत्ता 10वी गणित भाग 2 यामधील प्रकरण तिसरे वर्तुळ यावर आधारित जो संकीर्ण प्रश्नसंग्रह आहे त्यामधील उदाहरणे अभ्यासत आहोत. विद्यार्थी मित्रांनो, त्यामधील आपण 22 उदाहरणे या आधीच्या व्हिडिओमध्ये अभ्यासलेली आहेत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण 23वे उदाहरण अभ्यासणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी तुम्हाला एक विनंती आहे की तुम्ही जर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक शेअर करा आणि नोटिफिकेशनचे बेल आयकॉन दाबा, जेणेकरून तुम्हाला माझ्या सगळ्या व्हिडिओंच्या नोटिफिकेशन्स वेळेवर मिळत जातील. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. आता इथे प्रश्न क्रमांक 23 बघा काय आहे. आकृतीमध्ये दोन वर्तुळे एकमेकांना बिंदू M व N मध्ये छेदतात. बिंदू M व N मधून काढलेल्या वृत्तछेदिका बिंदू R व S मध्ये आणि बिंदू P व Q मध्ये छेदतात. तर रेख PR समांतर रेख QS हे सिद्ध करा. इथे बघा तुम्हाला दोन वर्तुळ दिसत आहेत, जसं प्रश्नामध्ये सांगितलेलं आहे तर दोन वर्तुळं आहेत, त्यामध्ये RS आणि PQ या काय आहेत? RS आणि PQ या दोन्हीही या वर्तुळाच्या काय आहेत? वृत्तछेदिका आहेत, म्हणजेच थोडक्यात छेदिका आहेत, त्यांनी वर्तुळाला छेदलेलं आहे. आता त्या छोट्या वर्तुळाला R आणि P या बिंदूमध्ये छेदतात किंवा P आणि Q बिंदू आपण असं म्हणू, आणि दुसरी जी आहे ती R आणि S या बिंदूमध्ये त्या वृत्तछेदिका त्या वर्तुळाला छेदतात. ती दोन्ही वर्तुळं काय आहेत? एकमेकांना पण छेदत आहेत ती दोन्ही वर्तुळं. आणि ते बिंदू कोणते आहेत? तर M आणि N आहे. आता यामध्ये त्यांनी काय सांगितलेलं आहे की मग ही जी PR आहे आणि रेख QS आहे, म्हणजे रेख PR आणि रेख QS या काय आहेत? समांतर आहेत एकमेकींना, हे आपल्याला त्यांनी सिद्ध करायला सांगितलेलं आहे. मग आता पक्ष तर तुम्हाला माहीत आहे कसा लिहायचा असतो, ते आपल्याला प्रश्नातच दिलेला असतो, त्याप्रमाणे आपण पक्ष लिहून घेतलेला आहे. इथे साध्य पण आपण काय केलेलं आहे, आपल्याला प्रश्नातच आहे माहिती त्यांनी दिलेली, ते आपण लिहून घेतलेलं आहे. मग रचना काय केलेली आहे आपण? रेख MN काढली. MN म्हणजे काय? तर ती दोन्ही वर्तुळं ज्या बिंदूमध्ये एकमेकांना छेदतात ते एक बिंदू आहे M, दुसरा आहे N, त्यामधून जी जाणारी रेषा आहे ती काय काढली मग आपण MN, हे दोन बिंदू जोडून घेतले. मग आता आपण सिद्धता बघा कशी लिहायची आहे. तर चौकोन MNQS हा चक्रीय चौकोन आहे व कोन MNP हा त्याचा बाह्य कोन आहे. आता तो चक्रीय चौकोन का आहे? तर त्याचे चारही बिंदू हे काय आहेत? वर्तुळावर आहेत, म्हणून कोन MNP बरोबर कोन MSQ.
चक्रीय चौकोनाच्या प्रमेयाचे उपप्रमेय, विधान क्रमांक 1. तसेच चौकोन RPNM हा चक्रीय चौकोन आहे, म्हणून कोन MNP अधिक कोन MRP बरोबर 180 अंश, कारण चक्रीय चौकोनाच्या प्रमेयानुसार. विधान क्रमांक 2. का तर जे समोरासमोरचे दोन कोन असतात चक्रीय चौकोनाचे ते काय असतात? परस्परांचे पूरक असतात, म्हणजे ते 180 अंशाचे असतात हे आपल्याला माहीत आहे. म्हणून कोन MSQ अधिक कोन MRP बरोबर 180 अंश, विधान क्रमांक 1 वरून. कारण इथे आपण काय म्हटलेलं आहे? MNP बरोबर कोन MSQ, म्हणजे दोघांचे माप काय आहे? सारखं आहे असं आपण म्हटलेलं आहे. म्हणून इथे MNPच्या जागी आपण MSQ घेतला. म्हणजेच कोन RSQ अधिक कोन SRP बरोबर 180 अंश. हे आपण का म्हणतोय तर SMR म्हणजे M हा बिंदू काय आहे? S आणि R या बिंदूंच्या मध्ये आहे. म्हणून आंतरकोनाच्या गुणधर्मानुसार आपण काय म्हणू शकतो तर रेख PR समांतर रेख QS हे सिद्ध झाले. अशाप्रमाणे आपला हा 22वा प्रश्न, सॉरी 23वा प्रश्न सोडवून झालेला आहे.